नमस्कार मैत्रिणीनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणीनो, सध्या साड्यांप्रमाणे ज्वेलरीमध्येही भरपूर व्हरायटीज पाहायला मिळतात. दररोज स्त्रिया सर्व दागिने घालो किंवा न घालू, पण मंगळसूत्र आवर्जून घालतात. अनेक जणींना खास प्रसंगी किंवा कार्यक्रमांना वेगवेगळी मंगळसूत्र ट्राय करायला आवडतात. म्हणूनच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले तन्मणी मंगळसूत्राचे डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या असे अतिशय ब्युटिफुल आणि युनिक डिझाईनचे तन्मणी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. खास प्रसंगी काठपदर साडीवरती जर तुम्ही असे मंगळसूत्र घातलात तर खूपच सुंदर आणि आकर्षक दिसाल. ह्या मंगळसूत्रामध्ये तन्मणी पॅन्डेंट तसेच black beads, colour beads use केलेले आहेत. असे ब्युटिफुल मंगळसूत्र साडीवरती खूपच आकर्षक दिसते. नेहमीचे ते सिंपल मंगळसूत्र न घालता तुम्ही वेगवेगळ्या साडीवरती जर असे वेगवेगळे मंगळसूत्र घातलात तर खूपच मॉडर्न आणि हाय क्लास दिसाल. ह्या मंगळसूत्रामध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटीज पाहायला मिळतात. तसेच शॉर्ट आणि लॉंग अशा दोन्ही डिझाईन्समध्ये हे मंगळसूत्र बनवलेले आहेत. जर तुम्हाला लाईट वेट घ्यायचे असेल तर तुम्ही लाईट वेट बनवून घेऊ शकता किंवा जर तुम्हाला हेवी घालायला आवडत असेल तर तुम्ही दोन सरी किंवा तीन सरीमध्ये हे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.